जय जिजाऊ. तुम्ही आम्ही एक सामान्य माणूस म्हणून जगत असताना सरकारचे जी काही षडयंत्र आहे किंवा सरकारने जे काही निर्माण केलेलं तुमच्या आमच्यासाठी जे काही चक्रव्यूह आहे, तर या चक्रव्यूहामध्ये तुम्ही आम्ही पुरते अडकून गेलेलो आहोत आणि यातून आता बाहेर पडणं तुम्हाला आम्हाला शक्य नाही. आणि हे चक्र भेदत असताना कुठेतरी तुमचं आमचं आयुष्य संपलेलं असतं, मात्र हे चक्र आपल्याला भेदता येत नाही. सोशल मीडिया चालत असताना, फेसबुक किंवा कुठलाही प्लॅटफॉर्म चालत असताना आपल्याला काही जाहिराती दिसतात अधूनमधून. त्याच्यामध्ये बऱ्याच जाहिराती ह्या जुगाराच्या असतात आणि काही म्हणजे चांगल्या कामाच्या कुठल्या जाहिराती असतात, त्या सगळ्या तुम्हाला वाम मार्गाला आणि वाईट मार्गाला लावणाऱ्या जाहिराती असतात. आणि त्याच्यात आता अधूनमधून जर 5 जाहिरातीचं शेड्यूल असेल तर त्याच्यात एक जाहिरात हमखास असते की तुमची पतमर्यादा सुधारावा, 2 मिनिटांमध्ये लोन मिळवा, कर्ज मिळवा, किंवा तुमचं क्रेडिट स्कोअर सुधारावा, किंवा तुमचं सिबिल स्कोअर आम्ही चांगलं करून देऊ. आणि त्याच्यासाठी ह्या कंपन्या आता मोठ्या संख्येनं या बाजारामध्ये उतरलेल्या आहेत, कारण त्याच्यामध्ये भरपूर त्यांना रेव्हेन्यू आहे आणि तुमची आमची एक गरज म्हणून तुम्हाला त्या लोकांना पैसे दिल्याशिवाय आता गत्यंतर नाही. म्हणजे एकतर सामान्य माणूस कर्जाच्या ओझ्याखाली दबत आहे, मरत आहे, पिचत आहे. दुसरीकडे टॅक्स, वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स भरू भरू तो थकत आहे. म्हणजे तुम्हाला शेताची जमिनीची खरेदी विक्री जरी करायची झाली तर त्या ठिकाणी टॅक्स द्यावा लागतो. माणूस मेला तरी त्याच्यावर त्या कफनावर सुद्धा टॅक्स द्यावा लागतो. या टॅक्सच्या याच्यातून कोणीच वाचलेलं नाही. आणि दुसरीकडे एखाद्याने हेल्थ इन्शुरन्स घ्यायचं जरी ठरवलं तर त्या हेल्थ इन्शुरन्सवर सुद्धा सरकारला फुकट टॅक्स द्यावा लागतो. जेवणावर सुद्धा शहराच्या ठिकाणी रिकामा टॅक्स द्यावा लागतो, हे आता सगळ्यांना माहित आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग तुमचा आमचा क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी ह्या कंपन्या बाजारात उतरलेल्या आहेत. आणि मग याच्यामध्ये जी काही नावं घेतली जातात तर पैसा बाजार.com असेल, क्रेडिट मंत्री असेल, क्रेडिट सुधार असेल, गुड स्कोअर असेल, अजून अशा बऱ्याच कंपन्या आहेत की ह्या तुम्हाला फक्त चॉकलेट देतात त्याच्या स्वतःच्या जाहिरातीचं आणि तुमच्याकडून पैसे घेतात. ह्या काहीच करत नाहीत, कारण क्रेडिट सुधारणं यांच्या हातात नसतं आणि तुम्हाला एक मार्गदर्शन सल्ल्याच्या नावाखाली फक्त तुम्हाला लुटतात. 1000 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत ती तुमच्या एका अकाउंटसाठी फी घेतात. पैसा बाजारवर जर तुम्ही गेले तर तुमचं एखाद्या अकाउंटमुळे जर तुमचा सिबिल स्कोअर कमी झाला असेल 750 पेक्षा तर तिथं लगेच तुमचं निगेटिव्ह अकाउंट म्हणून दाखवतं आणि त्या एका अकाउंटची सेवा तुम्हाला घेण्यासाठी जीएसटी सगट म्हणजे 1200 रुपये पैसा बाजारची सर्व्हिस आहे, 300-350 रुपये त्याची जीएसटी द्यावी लागते, 1500-1550 रुपये तुम्हाला फुकट द्यावे लागतात. एक गुड स्कोअर नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्याच्यात 100 रुपये तुमच्याकडून फुकट घेतात, काहीच नाही त्याच्यामध्ये. दुसरं एक क्रेडिट मंत्री आहे, तर ही एका अकाउंटचं तुमचं सुधारण्यासाठी जवळपास तुमच्याकडून जीएसटी सगट 1800-1850 रुपये घेतो. आणि ह्या अशा पेड सर्व्हिस देणाऱ्या ह्या अनेक कंपन्या याच्यामध्ये आता उतरलेल्या आहेत. आता होतं काय गंमत की हे चक्रव्यूह तुमच्या आमच्यासाठी सरकारनं कसं निर्माण केलेलं आहे की Credit Information Bureau India Limited नावाची जी सरकारी जी काही संस्था होती ती 2000 साली स्थापन झाली. 2004 मध्ये या कंपनीला परवानगी देण्यात आली की बाबा बँका आणि NBFC किंवा पतसंस्था ह्या ज्या त्या सिबिल कंपनीच्या मेंबर बनतील तर त्या मेंबरची क्रेडिट हिस्ट्री तपासण्याचे किंवा पाहण्याचे अधिकार त्या कंपनीला दिले. ती सरकारची कंपनी होती. मग ही कंपनी काय करायची की बा मी एक व्यक्ती आहे, मग मी कुठल्या कुठल्या बँकेचं कर्ज घेतलं, कुठले कुठले हप्ते थकवले, लांबवले, बुडवले, याबद्दल ती माहिती संकलित करायची. 2004 मध्ये मग या बँकांना, NBFC कंपनींना ते परवानगी देण्यात आली. 2007 मध्ये मग पुन्हा सरकारकडून असं सांगण्यात आलं की बाबा ज्याचं सिबिल आहे तर त्याचं सिबिल त्याचं त्याला सुद्धा ते माहिती पडलं पाहिजे की त्यानं कुठला हप्ता लांबवला, किती बाउन्सिंग केले, काय केलं, काय दिवे लावले, हे त्याचं त्याला समजलं पाहिजे. वास्तविक आपल्या देशामध्ये गोपनीयतेचा कायदा लागू आहे, कुणाची माहिती कुणाला बघता येत नाही किंवा उजागर करता येत नाही. आणि हे सगळं असताना हे सगळं धाऱ्यावर किंवा धाब्यावर बसवलं जातं. आणि मग 2017 मध्ये आमच्या विद्यमान सरकारनं जी काही जागतिक ट्रान्स युनियन नावाची कंपनी आहे किंवा अजून काही 3-4 आंतरराष्ट्रीय कंपन्या याच्यामध्ये तुमचा डाटा कलेक्ट करायचं काम करतात. मग त्याच्यामध्ये इक्विफॅक्स असेल, CIRF असेल, त्याच्यानंतर तुमची एक्सपिरियन आहे, सिबिल, जे ट्रान्स युनियनलाच आपण सिबिल म्हणतो ती कंपनी आहे. तर ह्या कंपन्या तुमचं डाटा कलेक्ट करण्याचं काम करतात. मग एखादी जर तालुक्याच्या ठिकाणी एखादी बँक असेल, ती राज्यभर काम करत असेल किंवा देशा पातळीवरती काम करत असेल, कर्ज वाटपाचं काम करत असेल, तर ही त्या कंपनीला काही पैसे देऊन, मोबदला देऊन त्यांची सर्व्हिस विकत घेतात. मग ही काय करतात की त्या कंपनीला डाटा पुरवतात की मी 5 तारखेचा हप्ता 7 तारखेला भरला, बाउन्स केला, मग ते तिकडे 5 न 10 न तुमचा स्कोअर घसरवण्याचं काम ते तिकडे करतात. बरं, याच्यात गंमत अशी आहे की माझा जर सिबिल स्कोअर 750 असेल, समजा मी जर ट्रान्स युनियनवर चेक केला तो जर 750 असेल तर तो एक्सपिरियनवर जर चेक केला तर तो त्याचा आकडा वेगळा भरतो, तो 650च भरेल. CIRF वर तो 550च भरेल. त्याच्यानंतर दुसरे इक्विफॅक्स कंपनीवर जर तो चेक केला तर तो अजून वेगळा आकडा दाखवेल. म्हणजे यांचा याला ताळाला मिळ नाही. दुसरी गोष्ट अशी सगळ्यात महत्वाची आणि दुर्दैवाची गोष्ट की माझं सिबिल जर मला चेक करायचं तर माझं सिबिल ह्या चोट्ट्या बँका चेक करू शकतात सहजपणे, कारण ते मेंबर असतात, ते पैसे देतात. परंतु मला जर माझं ट्रान्स युनियनवर जर सिबिल चेक करायचं तर मला एका वेळचं फक्त नुसतं सिबिल पाहण्यासाठी 118 रुपये द्यावे लागतात. जर महिन्याभराचं जर मला त्याचे रिपोर्ट पाहायचे असले तर मला त्याचे 550 रुपये द्यावे लागतात. 6 महिन्याचं सबस्क्रिप्शन घ्यायचं तर 800 रुपये, वर्षभरासाठी 1200 रुपये. एक्सपिरियन्सचे सुद्धा असेच काहीतरी थोड्याफार फरकाने रेट्स आहेत. CIRF चे तसेच रेट्स आहेत, त्या दुसऱ्या कंपनीचे तसेच रेट्स आहेत. म्हणजे मग आपलं सिबिल आपल्याला पाहण्यासाठी या चोट्ट्या कंपन्यांना पैसे द्यावे लागतात. बरं, दुसरी गोष्ट अशी की मी एखाद्या कंपनीचं कर्जच घेतलं नाही आणि मी त्या क्रेडिट ब्युरो कंपनीला फोन केला किंवा मेल केला की मी आमच्या आमच्या कंपनीकडून कुठल्याच प्रकारचं कर्ज घेतलेलं नाहीये आणि हा तुम्ही माझ्या याच्यावर चुकीचं लोन दाखवते आहे, चुकीचा डाटा अपलोड केलेला आहे. तर अशा वेळेस तुम्हाला ते सांगतात की आमच्याकडे ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहेत किंवा फायनान्शियल ज्या कंपन्या आहेत, बँका आहेत, ते जे डाटा पुरवतात तोच आम्ही अपलोड करतो, तोच आम्ही ग्राह्य धरतो. तुमचं म्हणणं ते आपलं म्हणणं काहीच ऐकून घेत नाहीत, फोनवर काहीच रिस्पॉन्स देत नाही.
त्यांना तुम्ही मेल करा, पत्र पाठवा, ते तुम्हाला दाद देत नाहीत. शेवटी रिझर्व्ह बँकेकडे तुम्ही त्या लोकपाल वगैरे जे काय आहे त्यांच्याकडे 10 वेळा तक्रार करा, 11 वेळेस तुम्हाला जर गुण आला तर आला, तुमचं नशीब समजा, नाही तर तुम्हाला मग ह्या एखाद्या पेड कंपनीची सर्व्हिस विकत घ्यावी लागते. त्यांच्या मार्फत मग त्यांना ते पत्रव्यवहार वगैरे हे ते करून मग कसं तरी वर्ष 2 वर्षाच्या नंतर ते कुठलं तरी सिबिलवरून ते तुमचं खोटं अकाउंट हटवलं जातं. असे अनेक अकाउंट्स आहेत की ज्याची ना सरकारकडून दखल घेतली जाते ना रिझर्व्ह बँकेकडून दखल घेतली जाते. मग हे कशासाठी नेमकं केलं जातं हे तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या आकलन शक्ती बाहेरचे विषय आहेत. मात्र याच्यासाठी आमच्या ज्या खासदारांनी प्रश्न उचलायला पाहिजे, मांडायला पाहिजे, भांडायला पाहिजे, तर ते आमच्यासाठी काहीच करत नाहीत. फार तर आले तर आमच्या सावडण्याच्या तेरशाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला हजेरी लावतात, गावाला भेटी देतात आणि वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये, चर्चांमध्ये तुम्हाला आम्हाला गुंतवून ठेवतात. ही अशी एक शोषणाची तऱ्हा आहे, ही एक पद्धत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा धन्यवाद. जय हिंद.